अ, नमस्कार. आपण मार्केट व्ह्यू पाहणार आहोत तीन मार्चसाठी. तर पहिल्यांदा आपण निफ्टीची लेवल बघूया. निफ्टीसाठी बावीस हजार दोनशे ते बावीस हजार एकशे ऐंशी हा एक रजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या बावीस हजार दोनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि बावीस हजार एकशे ऐंशीच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीची लेवल आहे तीन मार्चसाठी अठ्ठेचाळीस हजार दोनशेचा सपोर्ट बनलेला आहे या ठिकाणी आणि मार्केट जर अठ्ठेचाळीस हजार दोनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता. अठ्ठेचाळीस दोनशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपण येणाऱ्या बॅच आपली सहा मार्चपासून चालू होते. सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ असा बॅचचं टायमिंग आहे आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा सुविधा उपलब्ध आहेत. तर तुम्हाला बॅच घ्यायचा असेल तर भर भरपूर नॉलेज पूर्ण अशी आपला कोर्स डिझाईन आपण केलेला आहे. जर बॅच घ्यायची असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करून ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.